नमस्कार दर्शको, मी संग्राम. प्रेक्षकांनो, बीड जिल्ह्यामधील kaij vidhansabha मतदारसंघ हा अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि या मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत namita mundada, म्हणजेच नमिता अक्षय मुंदडा. आता namita mundada ह्या निवडून आलेल्या रेकॉर्डली आमदार आहेत, तर दुसरीकडं आणखी दोन आमदार आहेत kaij vidhansabha मतदारसंघामध्ये, ते म्हणजे अक्षय मुंदडा हे namita मुंदडाचे पती आणि नंदू मुंदडा हे त्यांचे सासरे. असे तीन आमदार हे kaij vidhansabha मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. तर तुम्ही म्हणाल ह्या सगळ्या गोष्टी कशा काय, तीन आमदार कसे काय होऊ शकतात? तर त्याचं कारण आहे आणि काही गोष्टी, काही मुद्दे आहेत ते पुढील काही मिनिटांमध्ये तुमच्यामध्ये मांडणार आहे. namita mundada ह्या फक्त सह्या करून देण्यासाठी आमदार आहेत की मतदारसंघामधली कामं, मतदारसंघामध्ये कोणाला काय करायचं, कोणाला कामं द्यायची, काय विकासाची कामं करायची, काय नाही करायची, या सगळ्या गोष्टी अक्षय मुंदडा आणि नंदकिशोर मुंदडा हे दोघं सांभाळतात. namita mundada ह्या फक्त सांगकाम्या आमदार आहेत. त्यांनी जे सांगायचं, म्हणजे दोघांनी सांगायचे, ते जो गावातले जे स्थानिकचे आमदार आहेत, म्हणजे हे स्वयंघोषित आमदार आहेत, त्यांनी सांगायचं namita मुंदडांना आणि namita मुंदडांनी ते काम करायचं. कसं करायचं ते फक्त सह्याचं काम करायचं. आता या सगळ्या गोष्टी का आहेत? तर हा मतदारसंघ अनुसूचित जाती जमातींसाठी आहे, त्यांच्या विकासासाठी आहे, त्यांच्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी आहे. मात्र दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, गेल्या 5 वर्षामध्ये याच मतदारसंघामध्ये अनुसूचित जाती जमातींच्या लोकांवर अन्याय अत्याचार झालेले आहेत. दलितांचे तिथले अत्याचार जे आहेत ते थांबलेले नाही आहेत. त्यांचे अंत्यविधी नेहमी सातत्यानं रोखले जात आहेत, ते आजही बंद झालेले नाहीत. ज्या मतदारसंघामध्ये अनुसूचित जाती जमातीचा आमदार आहे त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी होता कामा नयेत अशी सगळी परिस्थिती असताना कशा प्रकारे अंत्यविधी रोखल्या जात आहेत, कशा प्रकारे तिथल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर अत्याचार होतात हे उघड्या डोळ्याने पाहत असलेले आमदार त्या सगळ्या गोष्टीला आळाबंधन घालू शकलेले नाहीत. म्हणजेच काय, तर namita mundada ह्या निष्क्रिय आमदार तिथल्या ठरलेल्या आहेत. namita mundada ह्या फक्त सांगकामे आमदार आहेत. लोकांनी सांगायचं, म्हणजे लोकांनी म्हणण्यापेक्षा त्यांच्या घरच्यांनी सांगायचं आणि त्यांनी काम करायचं. विकासाची कामं कोणाला द्यायची, कोणाकडून घ्यायची, कोणाकडून किती टक्केवारी घ्यायची, कोणाकडून घ्यायची की नाही घ्यायची, या सगळ्या गोष्टी नंदकिशोर मुंदडा आणि अक्षय मुंदडा ठरवतात. आणि या सगळ्या गोष्टींमुळे kaij vidhansabha मतदारसंघाच्या विकासाला खीळ बसलेली आहे. तिथल्या सोयीसुविधा नागरिकांना पोहोचलेल्या नाहीत. रस्त्यांची कामं असतील, गावात जाणाऱ्या काही सोयीसुविधा असतील, पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, तिथं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मोडकळीस पडलेल्या आहेत. तिथले अवैध धंदे जे आहेत ते थांबलेले नाही आहेत, कायम सातत्यानं ते आहेत ते चालू आहेत. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना namita मुंदडासारख्या सांगकामे आमदार ह्या उघड्या डोळ्यानं पाहतायत. त्यामुळे namita mundada यांना का निवडून द्यायचा असा सवाल तिथली जनता विचारताय, तिथले सामान्य नागरिक विचारतायत. आता namita mundada येणाऱ्या 2024ला निवडणूक लढवणार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज साठे आहेत असं बोललं जात आहे. आता पृथ्वीराज साठे आणि namita mundada यांच्यामध्ये तीळ मात्र बदल नाहीये. ते सुद्धा सांगकामे आहेत आणि इकडे namita mundada सुद्धा सांगकामे आहेत.
साठे आमदार होतील, मात्र त्यांना सुद्धा जशा प्रकारे अक्षय मुंदडा आणि नंदकिशोर मुंदडा हे दोघंजण त्यांना चालवतात, तशाच प्रकारे पृथ्वीराज साठे यांना सुद्धा तिथं चालवणारी लोकं आहेत. त्यांच्या सांगण्यावर जे आहे ते तिथली कामकाजं होतात. त्यांनी सांगितलेलीच कामं जे आहे ते अप्रूव्हल जातं, सह्या तिथं होतात पृथ्वीराज साठेंकडून. त्यामुळे पृथ्वीराज साठे हे सुद्धा सांगकामे आमदार होतील आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुद्धा नको आणि namita mundada सुद्धा नको. तिथं तिसरा चेहरा एखादा नवा सामान्य माणूस असणं गरजेचं आहे. त्यासाठीची चाचपणी जी आहे ते kaij vidhansabha मतदारसंघामधले सामान्य नागरिक आणि ज्येष्ठ तिथले तज्ज्ञ विकासाच्या दृष्टीनं या सगळ्या गोष्टी करू पाहतायत, तशी त्यांनी चाचपणी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या दोघांना पर्याय म्हणून एकदम सामान्य आणि पारदर्शक चेहरा कसा उभा राहील यासाठीचे प्रयत्न तिथल्या लोकांनी सुरू केले असल्याचे बोललं जात आहे. मागच्या काळामध्ये पृथ्वीराज साठे सुद्धा आमदार होते, त्यानंतर namita mundada सुद्धा होत्या आणि या सगळ्या गोष्टी करत असताना kaij vidhansabha मतदारसंघाचा कुठल्याही प्रकारे विकास झालेला नाही, काहीही औद्योगिक क्षेत्रामध्ये बदल झालेला नाही, तिथल्या लोकांच्या हाताला काम मिळालेलं नाही, तिथले लोक बेरोजगार होत आहेत, तिथले लोक गाव सोडून शहर सोडून पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये जाऊन शिफ्ट होत आहेत आणि या सगळ्या गोष्टीला त्रस्त होऊन तिथले अनुसूचित जाती जमातीचे लोकसुद्धा आत्महत्या करण्याच्या मार्गावर आहेत, पलायन करण्याच्या मार्गावर आहेत. जो मतदारसंघ अनुसूचित जाती जमातींसाठी निवडला गेला त्या मतदारसंघामध्ये आणि त्या मतदारसंघामधल्या लोकांच्या सोयीसुविधा, त्यांचे विकास कामं, त्यांच्यासाठीच्या शासनाच्या योजना त्यांच्या घरापर्यंत गावापर्यंत कशा पोचतील यासाठीचे कुठल्याही प्रकारचे प्रयत्न namita mundada यांनी केलेले नाहीत, किंबहुना त्यांना करू दिले नाहीत, अशी सगळी परिस्थिती आहे. namita mundada ह्या फक्त नावाला आमदार आहेत, बाकी अक्षय मुंदडा आणि नंदकिशोर मुंदडा सगळी आमदारकी उपभोगतायत असं बोललं जात आहे. ज्या लोकप्रतिनिधीकडून सोयीसुविधा मिळवणं गरजेचं आहे, मिळणं गरजेचं आहे, त्या सोयीसुविधा तिथल्या नागरिकांना मिळालेल्या नाहीत. येणाऱ्या काळामध्ये namita mundada नाही, तिकडं पृथ्वीराज साठे नाही, तर नवा चेहरा kaij vidhansabha मतदारसंघामधली तिथली लोकं शोधतायत. आणि केज विधानसभेचा जर विकास करायचा असेल, तिथल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचा विकास करायचा असेल, दलितांवरील अत्याचार रोखायचे असतील, त्यांचे अंत्यविधी रोखले जाऊ नयेत यासाठी काही ठोस आणि पर्यायी उपाययोजना करता येतील अशा प्रकारचा माणूस त्या ठिकाणी शोधला जाणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पृथ्वीराज साठे नाही, namita mundada नाही, तर तिसरा चेहरा तिथं कोण असणार हे सगळं पाहावं लागणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं? namita mundada यांचं काम कसं आहे, पृथ्वीराज साठे कसे आहेत, हे दोघंही सांगकामे आहेत का, त्यांना चालवणारे तिसरे लोक कोणी आहेत का, याबद्दल तुम्हाला काही बोलायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.